नमस्कार मंडळी, श्रावण महिना म्हणजे पावसाळा, हरिततेचा आणि भक्तीचा संगम. या पवित्र महिन्यात झाडं लावणं हे धार्मिकदृष्ट्या आणि पर्यावरणासाठीही अतिशय लाभदायक मानलं जातं. तर आज आपण पाहणार आहोत अशी पाच झाडं जी श्रावणात लावली की घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर पहिलं झाड आहे तुळस. तुळस ही प्रत्येकाच्या अंगणात असते. तिला देवी मानलं जातं. तिला रोज पूजले जाते आणि तिच्या पानात औषधी गुणधर्मही असतात. श्रावणात लावलेली तुळस घराला पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा देते. तर अशी ही तुळस श्रावण महिन्यात लावणं अतिशय शुभदायी मानलं जातं. त्यानंतरचं दुसरं झाड म्हणजे शमी वृक्ष. तर शमी हे विजयाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. दसऱ्याला या झाडाची विशेष पूजा केली जाते. श्रावणात शमी लावल्यास दोष, संकट दूर होतात असं मानलं जातं. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात शमी वृक्षाला अतिशय महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते आणि त्या पूजेमध्ये शमीचा वापर केला जातो. शमीची पानं महादेवाला वाहिली जातात, त्यामुळे याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात शमीचं झाड लावणं, त्याचं रोप वाढवणं हे अतिशय शुभदायी मानलं जातं. तसेच तुळस असेल किंवा शमी वृक्ष असेल तर ही झाडं नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावली पाहिजेत, कारण ईशान्य दिशा ही देवी देवतांची दिशा असते आणि या दिशेला जर ही झाडं लावली तर प्रत्येक कार्यामध्ये विजय किंवा यश आपल्याला हमखास मिळतं. तसेच ही शुभदायी सुद्धा असतात. त्यानंतरचं झाड म्हणजे बेलवृक्ष किंवाच बिल्ववृक्ष. तर बिल्ववृक्षाचं पान महादेवाला अतिशय प्रिय आहेत. बेलाचं झाड लावणं म्हणजे शिवपूजेसाठी एक पवित्र अर्पण. औषधी दृष्टिकोनातही याला खूप महत्त्व आहे. तर असं हे बिल्ववृक्ष फक्त घराशेजारी लावल्याने आपल्याला शांतीच देत नाही, तर हे झाड जितके उंच जाईल तितका आपला वंश वाढतो असे म्हणतात. तसेच नित्यनेमाने याची पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धता नांदते, आरोग्य लाभते. तर अतिशय औषधी गुणधर्म असलेलं आणि दैवी शक्ती असं हे बिल्ववृक्ष श्रावण महिन्यात लावणं हे अतिशय फलदायी किंवा पुण्यदायी काम आहे.
त्यामुळे श्रावण महिन्यात बेलवृक्ष किंवा बिल्ववृक्ष लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा वृक्ष म्हणजे तर आवळा. आवळा सर्वांना माहीतच आहे. आवळा हे भारतात रसायन मानलं जातं. आयुर्वेदामध्ये दीर्घायुष्याचं फळ असंही समजलं जातं. तर या आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतात. दररोज एक आवळा खाल्ला तर केस, त्वचा आणि पचनसंस्था उत्तम राहते. धार्मिक दृष्टिकोनातही तूनही या आवळ्याला पाहिलं जातं. आवळ्याचं झाड लक्ष्मी आणि विष्णूचं प्रतीक आहे. त्याची पूजा करून त्याच्याजवळ बसणंही पुण्यकारक मानलं जातं. त्याचप्रमाणे आवळा वृक्ष हा हवामानासाठीही अतिशय उपयुक्त आहे. जमिनीची आर्द्रता टिकून ठेवतो, त्यामुळे पावसाळ्यात लावण्यासाठीही एक आदर्श असं झाड आहे. त्यानंतरचा वृक्ष म्हणजे नीमवृक्ष. तर नीम झाडाला आयुर्वेदात सर्व रोगनाशक म्हटलं आहे. त्याचे कडसर गुण शरीरातले विषद्रव्य बाहेर टाकतात. त्याच्या पानांचा रस सर्दी, ताप, त्वचारोग यावर उपयुक्त आहे. नीमचं झाड देवीचं रूप मानलं जातं. वटसावित्री किंवा गुढीपाडव्याला नीम पानं खाण्याची परंपरा आहे. नीम झाड हवामान शुद्ध करतं, कीटकांना दूर ठेवतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. त्यामुळे श्रावणात हे लावणं म्हणजे आरोग्याचं कवच बांधणं. तर अशी ही पाच झाडं, तुळस म्हणजे भक्ती, शमी म्हणजे विजय, बिल्व म्हणजे शिवकृपा आणि आवळा म्हणजे आरोग्य, त्याचप्रमाणे नीम म्हणजे संरक्षण. तर या पाच झाडांपैकी एक झाड तरी जरूर लावा तुमच्या अंगणात, गावात, सोसायटीत किंवा मंदिराजवळ. कारण जे झाड लावतो ते फळ आपल्याच पुढच्या पिढ्यांना मिळणार आहे. तर अशी ही पाच झाडांविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की या श्रावण महिन्यात तुम्ही कोणतं झाड लावणार आहात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.